जय भवानी, जय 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 भवानी.
त्यामध्ये सर्व पक्ष बंद झालेला आहे, परंतु काल जी घटना झालेली आहे तर तो सुरज चव्हाण सारखा टुकार गुंड, गावगुंड आहे तो, आणि तो राष्ट्रवादीनं पाळलेला आहे. त्या गावगुंडाला या लातूरमध्येच त्याची माती केल्याशिवाय आता छावा संघटना गप्प बसणार नाही. कारण की कायदा जर तो हातामध्ये घेत असेल आणि कायदा तुडवत असेल तर अखिल भारतीय छावा संघटना त्या चव्हाणला तर धडा शिकवेलच, परंतु त्या ठिकाणी तटकरे होते, त्यांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे आणि त्या कृषी मंत्र्याचा तात्काळ राजीनामा घेतला गेला पाहिजे. येणाऱ्या सव्वीस तारखेला मुख्यमंत्र्याचा दौरा लातूर जिल्हा दौरा आहे, तर तो दौरा मुख्यमंत्री आपलं कृषी मंत्र्यांचा राजीनामा घेतल्याशिवाय आम्ही लातूरमध्ये मुख्यमंत्र्याला पाऊल ठेवू देणार नाही. त्यांच्यावर कठोर कारवाई झालीच पाहिजे. सर्वांची आणि आमची छावाची मागणी आहे, तोपर्यंत हा लढाई थांबणार नाही.